नमस्कार मित्रांनो, आम्ही पिंपळनेरकर. पोळ्याच्या सर्व शेतकरी जमातींना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पोळा म्हणजे नाही का फार मोठा उत्सव आहे, दिवाळीपेक्षाही मोठा उत्सव आहे असं मला वाटतं. कारण की या सणामध्ये नाही का तुम्हाला जे तुमच्या जे पोटाला लागणारे जे साधन आहे, तर त्या साधन निर्मितीसाठी जो काम करतो तो बैल, त्या बैलांसाठी हा पोळा असतो असं सिद्ध आहे आणि खरं आहे. आणि हा पोळा नाही का एका विशिष्ट जमातीसाठी मर्यादित नाही, तर हा नाही का प्रत्येक समाजातल्या प्रत्येक जमातीसाठी हा पोळा आहे, हे मात्र निश्चित आहे. कारण की नाही का पोळा हा ठराविक ज्याच्याकडे शेती आहे आणि तो शेतकऱ्यांचा पोळा असं बिलकुलही न मानता नाही का प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकांनी हा उत्सव साजरा केलेला असतो. कारण की नाही का प्रत्येक समाज ह्या पोळ्यामध्ये नाही का इन्व्हॉल्व असतो. कारण की नाही का आता तुम्ही जर पोळा म्हणलं की नाही का त्या शेतकऱ्याला नाही का अशा काही गोष्टी असतात की त्या नाही का 6 महिने, 4 महिने, 3 महिने ते आधीच घेऊन ठेवावं लागतात. मग त्यासाठी नाही का प्रत्येक जमात जे समजा आता एखाद्या वेळेस नाही का आपल्याला चंगाळं घ्यायचंय, हा पोळ्याचा एक उत्सवातला एक भाग आहे. आता चंगाळा बनवणार नाही का तांबटकरी, मग हे तांबटकरी नाही का 4, 6 म्हणा 2 महिने ह्याची नाही का परीक्षा देत असतो. ते कसं वाजायला पाहिजे, त्यात कसं घुंगरू पडायला पाहिजे, त्याच्यावर नक्षी कसायला असायला पाहिजे. विशेष म्हणजे नाही का ते चंगाळ्याच्या आवाजावर नाही का बैल नाही का शेतकऱ्याला कळत असत की हे आपले बैल आहेत, आपण हे कुठं सोडले. हे चंगाळा जे तांबटकरी बनवणार आहे का तो नाही का 4-6 महिन्यापासून त्याचं काम करीत असतो. त्याच्यानंतर नाही का बैलाला सजावट, प्रत्येक त्या बैलाच्या नाही का प्रत्येक गोष्टीला त्याला जे काय द्यायचं आहे, कारण की बैल नाही का सर्व समाजाला काही ना काही देत असतो. तसंच नाही का प्रत्येक समाज जो आहे, जी जमात आहे, ते बी नाही का बैलाला काही ना काही देण्याचा प्रयत्न करीत असते, हे मात्र निश्चित आहे. कारण की नाही का तुम्हाला नाही का बैल पोळा आहे तर त्या दिवशी नाही का तुम्हाला धुण्यासाठी नाही का गडी लावलेले असते त्या शेतकऱ्याच्या घरी, ते नाही का रात्र दिवस त्यासाठी मेहनत करीत असतो. 4 वाजल्यापासून नाही का त्याला चारायचं, 2 टाइम धुवायचं, त्याला कसलं बी मारायचं नाही त्या दिवशी. हा परंपरानुसारचा सण आहे, म्हणजे गोष्ट आहे. त्याला नाही का इतकं त्याच्यावर प्रेम करायचं की बस की तो बैल नाही का आपला घरचा आहे असं ते गडी बी आणि मालक बी समजत असतात. त्याच्यानंतर नाही का त्या बैलाला नाही का आज पोळा आहे तर ह्या दिवशी नाही का त्याला येसणीपासून तर सगळ्या गोष्टी जे दावे आहेत का ते सगळे नवे असतात. आज नाही का त्याला कासरा नवा, येसन नवे, त्याला नाही का गोंडे नवे, त्याला बऱ्याचशा गोष्टी सगळ्याच्या सगळ्या नव्या असतात. मग नाही का झुले नवे असतात. हे सुद्धा झुले तयार करणारे लोक नाहीत का, ती सुद्धा एक वेगळी जमात असते. त्याच्यानंतर नाही का शिंगाला नाही का शिंग घासणारे जी जमात आहे, ते नख काढणारे, त्यांचे बैलाचे नख साफ करणारे, हे सुद्धा नाही का एक वेगळे जमात आहे त्यांची नाही का. ते नाही का त्याला बैलाच्या एक 8 दिवसाआधी म्हणा, 4 दिवसाआधी म्हणा नाही का ते बैलाचे शिंग नख हे साफ करून घेतात आणि नाही का त्यांचं नाही का सुशोभीकरण करण्याचं काम ते सुद्धा करीत असतात. त्याच्यानंतर नाही का त्याला नाही का रंगरंगोटी, त्याला तेल पाजणं, त्याला गुळाचं पाणी पाजणं, त्याला अजून अशा अशा काय बऱ्याच गोष्टी आहेत की जे नाही का समाजातल्या इतर जमाती करत असतात आणि मग त्यांचं कुठंतरी नाव सुद्धा येत नाही किंवा हा नाही का एका विशिष्ट जातीचा पोळा आहे असं ग्राह्य धरलं जातं. पण असं बिलकुल नाही. तर नाही का समाजामधल्या प्रत्येक जातीचा, प्रत्येक समाजाचा हा पोळा आहे हे मात्र निश्चित आहे. कारण की नाही का प्रत्येकाला ह्या दिवशी नाही का सगळ्याला अभिमान असतो की आज पोळा आहे, मग आता आपण काहीतरी त्या बैलासाठी काहीतरी करायला पाहिजे, अशी नाही का एक भावना असते समाजामध्ये. आणि ती भावना नाही का ती अशा व्यक्त करतात किंवा ते नाही का काहीतरी त्या बैलाला देता येईल का ह्याचा विचार करून नाही का प्रत्येक समाज नाही का काही ना काही त्या बैलाचं ऋण फेडण्याचं काम करत असतो. तर अशा ह्या शेतकरी बांधवांना, शेतकरी जमातींना माझ्याकडून नाही का हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि विशेष म्हणजे नाही का आता पोळा हा नाही का फार लुप्त, अजून एक 5-10 वर्षांनी नाही का लुप्त होऊन जाईल असं मला वाटतं. कारण की नाही का आज नाही का शेतकरी नाही का जनावर किंवा बैल ह्या विषयाकडे फार फार दुर्लक्षित होऊन गेला आहे. आज नाही का दारामध्ये जनावर नसतं, बैल नसतं, तर त्या शेतकऱ्याच्या दारामध्ये नाही का ट्रॅक्टरने सगळ्या गोष्टी होत असल्यामुळे नाही का बैलाकडे आता नाही का दुर्लक्ष. आता म्हणून ना खेडेगावामध्ये नाही का 10-5 घराकडे जर बैल जोड्या सोडल्या तर कोणाकडे बी बैल दिसत नाहीत, हे मात्र निश्चित आहे. मग अशा वेळेस नाही का असा हा सण लुप्त होऊ नये याच्यासाठी नाही का सर्वांनी नाही का सर्व शेतकरी बांधवांनी किंवा सर्व शेतकरी जमातींनी नाही का बैल नाही का त्यांची नाही का सांभाळ व्यवस्थित करून किंवा त्यांची उत्पत्ती कशी वाढविता येईल ह्याची नाही का थोडीशी मेहनत घ्यायला पाहिजे. आणि नाही का दारात जर जनावर असेल तर ते नाही का शेतकऱ्याची लक्ष्मी आहे असं म्हणलं जात असायचं. आणि हे मात्र निश्चित आहे किंवा ज्याच्या दारात नाही का जनावर आहे ते नाही का फार सुखी समृद्धी आहे असं मानत होतात आणि हे खरं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.